जय जवान जय किसान दादा. मी फवारा मारून आलो दादा ग्लायशल माझ्या पराठीत. ग्लायशल BT आहे. पराठी बघून घ्या कशी आहे. सप्टेंबर आला, अजून ह्या पराठीला म्हटलं बघू शकता, फुल नाही आहे, पातं नाही आहे, पराठी ही झाडझाडभर आहे. म्हणजे हिची उंच असन 1-1.5 फूट. हिला बोंड किती लागन मला माहीत नाही. खर्च दुनियाभराचा लागला, 30,000 रुपये लागला खर्च मले. 2 एकर वावर आहे, ह्या वावरात मी 30,000 रुपये लावला कर्ज. आता काय करा, अजून फवारा चालूच आहे. आला इथं उभं करण्यासाठी इले 50,000 रुपये लागते, म्हणजे एक 50 नाही 50,000 रुपये पूर्ण लागते. 3 डोस मारले DAPचे, सगळं DAPचं खते वाहत गेलं, सारंच गेलं वाहत. सांगा आता काय करावं शेतकऱ्यांना, समजलं काय? अशी गत आहे दादा. आणि लोक म्हणते शेतकरी सुखी आहे, हा कसा सुखी राहणार? तशी माई गत आहे ना, तशी सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची गत आहे, आहे नाही काय भाऊ? सगळ्याच्या पोटी जन्माला या, पण शेतकऱ्याच्या नाही रे. कारण शेतकरी हा स्वतःसाठी जगत नसतो, हा जगासाठी जगतो. शेतकऱ्यासारखा मूर्ख माणूस कोणी नाही आहे. तो दगडावर पीक काढणारा निघाला, दगडावर सोनं उगवणारा निघाला, मातीतून सोनं काढणारा निघाला. समजला? मूर्ख माणूस आहे. लोक पिवळ्या सोन्यासाठी लढते. हा जो शेतकरी आहे ना, हा पिवळं सोनं तोडतो राजा, मार्केटात घेऊन जातो. पिवळं सोनं त्याला टप्पर आहे, तीन टप्पर. आणि हे जे कपास आहे ना, हे पांढरं सोनं म्हणते त्याले, हे आमच्यासाठी पिवळ्या सोन्यापेक्षा एक मोठं जोरदार काम आहे. एवढं मोलवान आहे आमच्यासाठी हे पांढरं सोनं. पराठी दिसते ना, हे पांढरं सोनं म्हणतो आम्ही याला. जो कापूस येतो ना, हा पांढरा सोनं आमच्यासाठी. याची किंमत तुम्हाला नाही कळणार, ते शेतकऱ्यालाच कळते. कारण आम्ही शेतकरी जगाला पालतो आणि आमच्या शेतकऱ्याच्या बोकांड्यावर बसतात लोक. जेव्हा शेतकऱ्याचा आवाज उठवतो शेतकरी, तर कोणी मागे येत नाही दादा. त्याच्यावर पाणी शिडकल्या जातं, त्याच्यावर बुलडोजर लोटल्या जाते, त्याला मारल्या जातं, पोलीस बंद केला जातो. जेव्हा शेतकरी भांडायला निघतो, रस्त्यावर निघतो, त्याच्यावर पाणी शिडकावलं जातं, त्याला मारहाण केला जाते, त्याला मोर्चे काढू देत नाही, त्याला बोलू देत नाही. शेतकऱ्याचा आवाज हा दबलेला आहे. हुकुमशाही आहे आपल्या महाराष्ट्रात. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब शेती करत नाही, तोपर्यंत मालाले भाव भेटत नाही आपल्या, आणि शेतकरी हा सुखी होत नाही. जगात दोनच जाती आहे दादा, एक गरीब आणि एक श्रीमंत. बाकीच्या जाती काही कामाच्या नाही, फक्त नावापुरते आहे. खरी जात सांगतो तुम्हाला, दोनच आहे, गरीब आणि श्रीमंत, दोनच जाती आहे ह्या महाराष्ट्रात. महाराष्ट्रात नाही, ह्या भारतात, ह्या जगात. जो गरीब असन त्याला हुंगल्या जात नाही, जो श्रीमंत असन त्याला करोडपती म्हणल्या जाते. जो गरीब असन त्याची खालची जात, तो श्रीमंत असन तो उच्च जातीचा. बस, ह्या दोनच जाती आहे, गरीब आणि श्रीमंत. आणि गरीब जातीमध्ये नुसता शेतकरी वर्ग आलेला आहे, मागासलेला वर्ग आलेला आहे. श्रीमंत जातीमध्ये मंत्री, संत्री, आमदार, खासदार आहे. काय बोलायचं सांगा? मी कोणता आमदार नाही, कोणता खासदार नाही आहे, कोणता सरपंच नाही, कोणता हे नाही आहे, ऑफिसर नाही आहे. मी एक शेतकरी आहे, साधारण माणूस आहे, गरीब शेतकरी आहे. माझा आवाज मी उठवतो शेतकऱ्यासाठी, माझ्या शेतकरी बापासाठी. मला सपोर्ट करत नाही, व्हिडिओ व्हायरल करत नाही माझे, नाही वाईट व्हिडिओ व्हायरल करता, जाती जातीचे व्हिडिओ व्हायरल करता. जरांगे पाटलाबद्दल काय थोडंसं काय बोललो, ते व्हायरल करून दिलं. मला विरोधात टाकलं, मला विलन बनवलं. तुम्ही माझी व्हिडिओ एडिट करून अपलोड करता सोशल मीडियावर. जे खरं आहे ते लपवता, खोटं दाखवता. पूर्ण टॉपिक दाखवता ना, दाखवायची धमक असेल तर पूर्ण टॉपिक दाखवा. हा, मी शेतकऱ्याचा लढणारा एक मावळा आहे, शेतकरी पुरुष आहे मी, शेती करतो. माझा शेतकरी बाप कसा लढून राहिला हे मला माहीत आहे, कारण तुम्हाला माहीत नाही. कधी तुम्ही तुमच्या बापाची दोरी नसन सोडली झाडावरची, तुमच्या बापानं आत्महत्या नसन केली. माझ्या बापानं आत्महत्या केली, माझ्या भावानं आत्महत्या केली, शेतकरी आत्महत्या. आमचा विदर्भ आत्महत्याग्रस्त आहे. आमचा विदर्भातलाच मंत्री, आमचा विदर्भातलाच संत्री, आमदार, खासदार आमच्या विदर्भातच आहे, तरी विदर्भ हा मागासलेला आहे आमचा. समजलं का? आमच्या विदर्भात जास्त करून आत्महत्या होतात. आमच्या इकडलाच मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब, तरी आमच्या विदर्भात आत्महत्या का होते ते सांगा मला. लोक तर ज्ञान भरपूर देतात. अगोदर आपल्या घरापासून साफसफाई करून घ्यायची, मग जगाला साफ करायचं. लोक म्हणतात राजकारणातले, मी हे करन, ते करन, ते करन. अगोदर आपल्या घरापाची साफसफाई करायची, आपल्या घरापासचं करा, मग दुसऱ्या गावातलं करा, मग तिसऱ्या गावातलं करा, मग जिल्ह्याचं करा, मग राज्याचं करा. नाही, गरीबाला सुखी करायला निघाले.
हे कोणतं समजणार? हे नाही समजणार, कारण की मी मूर्ख आहे, अडाणी माणूस आहे, शेतकरी अडाणी आहे, अडाणचोट आहे, मूर्ख आहे मी. मी काही बकबक करतो दादा, कारण मी शेतकऱ्यासाठी लढतो ना. सपोर्ट मला करणार नाही तुम्ही. सपोर्ट कसे करणार? कारण मी अडाणचोट आहे, काही बोलून राहिलो ना. कारण मला ज्याचं कळते त्यालाच जळते, ज्याचं जळते त्यालाच कळते, अशा गोष्टी आहे. पाठीवर पंप घेऊन पा, मारून पा, दुकानात जाऊन पा. माया उधाऱ्या किती असन तुम्हाला माहिती आहे? कीटकनाशकच्या दुकानात भरपूर 20 एक हजार रुपये असन, त्याचे द्यायचे आहे. अजून याला 20 एक हजार रुपये लागते, पण 20 हजार रुपये लावले, त्या जोगती पराठी नाही आहे, बोंड नाही, अजून फुलंही नाही आहे. सप्टेंबर आला, ऑक्टोबर महिन्यात तर कापूस येत असते. राजू, ऑक्टोबर महिन्यात आला, आता कुठून येणार कापूस? कुठून येईन हे? हा, अजून कर्ज घ्या लागन. कर्ज कोण कुठून? आम्हाला 2 एकरवाल्याले आणि 4 एकरवाले जे असतात ना लोक, त्याला कर्ज देतच नाही सरकार. कारण एकच आहे, अरे आम्हाला बँकेत उभंच नाही करत सरकार. कारण एकच आहे का आम्हाला सरकार देऊ शकत नाही कर्ज. आमच्यापाशी 2 एकर आहे, 10 टिपणावाला, 20 टिपणीवाला म्हणतो आम्हाला कर्ज पाहिजे, सरकार झटकन पैसा, लाखानं पैसा देते त्याले. आणि तोच मोर्चेत बोंबलतो, कर्ज माफ करा. कर्ज माफ कशाला करायचं? माझं असं मत आहे बाबा, कर्ज माफ कशाला पाहिजे? कोण म्हणते कर्ज माफ करा? गरीब शेतकऱ्याला म्हटलं, अरे 2 एकरवाला, 4 एकरवाला कधी म्हणत नाही कर्ज माफ करा म्हणून, कधीच म्हणत नाही. तो म्हणतो मालाला भाव द्या. देवेंद्र फडणवीस साहेब, माझी विनंती करून तुम्हाला एक हे आहे की तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊच नका, कधी जिंदगीत नका घेऊ, कधीच नाही घ्यायचं. कारण ह्या शेतकरी वर्ग असा आहे, वाट पाहतो कधी कर्ज माफ होईल. याच्याजवळून भरून घ्या कर्ज. गरीब शेतकऱ्याच्या अंगावर कर्जच नाही आहे, कारण ते भेटतच नाही. बिचारे आजूबाजू लोकांजवळून कर्ज घेते, ते तर द्यास लागते. आणि गरीब शेतकऱ्याचं कधीच कर्ज माफ झालं नाही, कारण त्यानं घेतलंच नाही. झालं तर कोणाचं? श्रीमंत शेतकऱ्याचं, त्याच्यापाशी 10-10, 20-20 टिपणा जमीन आहे. समजलं काय? 2 एकरवाला, 4 एकरवाला म्हणत नाही का मला माझं कर्ज माफ करा म्हणून. तो काय म्हणतो माहिती आहे काय? मालाला भाव द्या साहेब, मालाला भाव द्या फक्त, दुसरं काहीच नका देऊ हो. आमची दिवाळी तरी साजरी होईल. नाही तर 3000 रुपयात आणि 6000 रुपये कापसानं आमची दिवाळी साजरी होत नाही साहेब. आम्हाला खर्चच तेवढा लागतो. विनंती करून देवेंद्र फडणवीस साहेबांना व्हिडिओ पाठवा माझा हा. हा नाही पाठवणार तुम्ही. आणि जरांगे पाटीलबद्दल काही बोललो, हा लवकर पाठवणार. कारण तुमच्यासारखा मूर्ख माणूस नाही आहे इथं. खरं बोललो तर लपवल्या जाते आणि खोटं बोललं तर व्हायरल केल्या जाते.
हां, मी का टॉपिक चेंज करतो कधी कधी मधात, कारण हेच आहे, मूर्ख आहे आपण, मूर्ख. एकता नाही आपल्या शेतकऱ्यात. आपण शेतकऱ्यांना जाती जातीत वाटलं गेलेलं आहे. शेतकऱ्याची जात नसते दादा, धर्म नसतो रे. शेतकऱ्याची जात नसते आणि धर्म नसतो, समजलं काय? शेतकऱ्याची जात नसते, धर्म नसते. आपण जातीत वाटलाय, झेंड्याने वाटलाय आपण. जेव्हा इलेक्शन येते टायमावर, तेव्हा आपण पक्षाचे झेंडे घेतो. अरे पक्ष झेंडे घ्यायच्या अगोदर आपण स्वतःची परिपूर्ण आहेत का हे पाहत नाही आपण. आपण झेंडे पकडतो. झेंडे पकडून काय करणार आहात तुम्ही? दुसऱ्या दिवशी तुमची सास भागत नाही, हे माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही दुसऱ्याचे झेंडे पकडता, नारा देता त्याच्या नावाचा, तुरुंगात तुम्ही जाता, ते जात नाही. अरे तुम्हाला राजकारणात यायचा, समाज सुधारकपणा करायचा असेल, अगोदर आपल्या परिवाराला सेटल करा. तुम्हाला हे चिंता असली पाहिजे का माझ्या परिवाराचं उद्या दुसऱ्या दिवशी भागते, भागत असन, एवढी हिंमत असन तुमच्यात का तुमच्या परिवाराला तुम्ही दुसऱ्या दिवशीच कमावून देऊ देत असन एका दिवसात, तर तुम्ही खुशाल राजकारणात या आणि समाजसुधारकमध्ये या. माझं असं म्हणणं आहे, खुशाल झेंडे पकडा, पण आपला शेतकरी वर्ग हा झेंडे पकडू पकडू आणि दारू आणि मटणातच वाया गेला आहे, दुसरं काहीच नाही. इलेक्शन आलं का दारू मटण भेटली का झालं, तो बाकीचं पाहत नाही की आलं का समोर आपल्याला काय होईन काय नाही, आपल्या मालाला भाव भेटन का नाही भेटन. बस नशेत नशेत बटन देते दाबून दाबून आला का नशा उतरली तर रस्त्यावर निघते, कर्जमाफी करा, मालाले भाव द्या, हे द्या, ते द्या, टमकं द्या, हन ते द्या. मूर्ख आपण आहे, सरकार नाही. माझ्या व्हिडिओत मी एकच सांगतो, मूर्ख आपण आहे, सरकार नाही. उलटे आपण देवेंद्र फडणवीसले बोलतो, मोदीले बोलतो, काही गरज नाही आहे त्या माणसांना बोलायची. आपण निवडून दिले त्याले, मजा तर करणारच ते. त्याच्यापेक्षा आपण योग्य ते माणसाला निवडून दिलं तर बोंबलाची गरजच नाही पडत. माननीय उद्धव साहेब ठाकरे 2.5 वर्षासाठी मुख्यमंत्री होते, सरसकट लोकांची कर्जमाफी तर केलीच केली. मालालाही भाव होता चांगला, होता की नाही? तुम्ही त्या माणसाला सपोर्ट नाही करणार. नाही, त्या माणसाला सपोर्ट कसा करणार तुम्ही? अबे तुम्ही जाती जातीनं विभागला आहे ना, हा अमक्या जातीचा दे निवडून, तो धर्माचा दे निवडून. अबे हा आपल्या जातीवर बोलला ना चांगला, दे निवडून त्याले, आपलाच माणूस आहे. तुम्ही जातीत जातीत वाटला माणसाला, जात पाहून मतं देता आणि भोगणं आता आणि म्हणता काय कर्जमाफी करा, मालाले भाव द्या, एवढी GST लावली आणि तेवढी GST लावली. हा, बोकांड्यावर कोणाच्या बसते? आपल्याच बसते, नॉर्मल माणसाच्या, साधारण माणसाच्या. समजलं काय? सांजीनं अन्न, सांजीनं खाणं असतं शेतकऱ्याचं. पण हे समजत नाही का सांज आपली ही भागवता येत नाही. भागवणार कोण? जेव्हा आपल्या मालाला भाव भेटन. 3000 रुपये सोयाबीन सोंगाले देता, काढण्यावाल्याला 2000 रुपये देता आणि ते 3000 रुपये मार्केटला खपते तू सोयाबीन. विचार करा तुम्ही, कुठं चाललं सरकार? लोक बेवकूफ आहे, जास्त सांगते कुकळेही काही. लय शायने माणसं आहे म्हणलं, मी भेटलो शायन्या माणसाले, सांगितलं, पण बुद्धी चालत नाही. बुद्धी कुठं चालत असते? जो ऐकत असते तिथं. समजलं काय? चुकीचं बोललो असेल कमेंट करून सांगा. माझं बोलण्यात काही चुकी झाली असेल मला क्षमा करा. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान दादा.